फक्त 100 रुपयामध्ये मिळणार आहे तुम्हाला ही सुंदर अशी पश्मिना साडी. हो, बरोबर ऐकले तुम्ही, फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये ही सुरेख अशी पश्मिना साडी मिळणार आहे. कलर तर पाहून घ्या, सुरेख असा चिंतामणी colour, mango colour, bottle green colour, सुरेख असा रामा green colour, purple colour, coffee colour, wine colour आणि नवीन असलेला हिट असा ट्रेंडिंग कलर. ऐकणे एक नंबर अशी पश्मिना साडी. मग काय मैत्रिणींनो, ही साडी मिळणार आहे बरोबर आपले 100K इंस्टाग्रामचे फॉलोअर्स कंप्लीट झाले, ह्या खुशीनिमित्त सुरेख असे आपण 10 ताईंना निवडणार आहोत. आता त्या ताई कुठल्या, अशा ताई निवडल्या जाणार आहे ज्या ताईंनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर केला असेल. कमीत कमी 5 ग्रुपला तरी तुम्हाला शेअर करायचं आहे आणि ज्यांची कमेंट सगळ्यात हिट होणार असेल, बेस्ट कमेंट तुम्हाला करायची आहे आणि त्याला सगळ्यात जास्तीत जास्त लाईक सुद्धा असले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी क्रिएशनला फॉलो केलेलं असलं पाहिजे. त्याचे स्क्रीनशॉट्स तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करायचे आहे आणि सुंदर अशी पश्मिना मिळवायची आहे. मग काय, लकी ताईंमध्ये तुम्ही सुद्धा येणार की नाही? तर मग काय, पटकन जा, पटापट शेअर करा, फॉलो करा आणि आनंदी क्रिएशनला असंच भरभरून प्रेम देत राहा. धन्यवाद.